महत्त्वाचे प्रश्न उत्तरे याची सिरीज बघत आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचे प्रश्न इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र जे काही परीक्षेमध्ये येणारच आहेत, या प्रश्नावर आज आपण पहाटेच्या वेळी म्हणजेच आता सकाळचे किती वाजलेले आहेत सांगा मला, आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला सुरुवात करत आहोत. चला तर मग तुमचा वेळ न घेता सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, नागरिकांना नागरिकांना माझ्या मागे म्हणायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, नागरिकांना माझ्या मागे बोला विद्यार्थी मित्रांनो, नागरिकांना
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 मिळालेल्या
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 हक्काची नोंद
हक्काची नोंद
हक्काची नोंद
डॅश डॅश करण्यात आले आहेत. काय करण्यात आले आहेत, कुठे करण्यात आले आहेत? प्रश्नाचं उत्तर सांगा, संविधानात. प्रश्नाचं उत्तर सांगा काय आहे? संविधानात. संविधानात कुठे नोंद करण्यात आलेली आहे?
संविधानात.
प्रश्न क्रमांक दोन, छत्रपती संभाजी महाराज यांनी राजनीतीपर संस्कृत भाषेत डॅश डॅश हा ग्रंथ लिहिला. कोणता ग्रंथ लिहिला?
बुधभूषण.
बुधभूषण हा ग्रंथ लिहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तो एकतर टाईप करून सांगा किंवा अजून काही प्रश्नाचे उत्तर द्यायची असेल तर तेही सांगा. पुढचा प्रश्नाचं उत्तर काय आहे पुन्हा एकदा वाचते. प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा जेणेकरून तुम्हाला ऑफलाईन असेल असं वाटेल. छत्रपती, माझ्या मागे म्हणा, छत्रपती संभाजी महाराज यांनी राजनीतीपर संस्कृत भाषेत बुद्धभूषण हा ग्रंथ लिहिला.
छत्रपती संभाजी महाराज यांनी राजनीतीपर संस्कृत भाषेत बुधभूषण हा ग्रंथ लिहिला.
आता नंबर नंबर थ्रीचा प्रश्न पाहणार आहोत. खडकाचे, माझ्या मागे म्हणा, खडकाचे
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 विदारण होऊन
विदारण होऊन त्याची
त्याची डॅश डॅश मृदा तयार होते. डॅश डॅश मृदा तयार होते.
डॅश डॅश मुद्रा तयार होते.
त्याचं उत्तर काय असू शकतं मला कोण सांगेल?
काळी काळी मृदा मृदा
त्याचं उत्तर काय आहे? काळी मृदा. ऑनलाईन विद्यार्थ्यांनी टाईप करून सांगा आणि ऑफलाईन विद्यार्थ्यांनी काळी मृदा असे बोलायचं आहे. माझ्या मागे बोला, काळी मृदा, काळी मृदा.
मृदा.
पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी सूर्यापासून जास्तीत जास्त डॅश डॅश अंतरावर असते. तर याचं उत्तर आहे पृथ्वी सूर्यापासून
चार लाख सात हजार किलोमीटर दूर असते.
Very good. आता पुढचा प्रश्न आहे, माझ्या मागे बोलायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आठ खात्याचे मंडळ कोणते? तर त्याचं उत्तर काय आहे? अष्टप्रधान मंडळ. काय लिहिणार तुम्ही? उत्तर काय लिहिणार सांगा मला.
अष्टप्रधान मंडळ.
कशाचे आहे?
आठ खाते.
आठ खात्याचे मंडळ कोणते? प्रश्न तिसरा, पोवाडाद्वारे, इथे थोडीशी मिस्टेक आहे, द्वारे पोवाडाद्वारे शिवाजी महाराजांची महती सांगणारे कोण होते? कोण होते याचा आन्सर आहे, माझ्या मागे बोला, ज्योतिराव फुले
ज्योतिराव फुले
फुले यांनी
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 समतेच्या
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 संघर्षामध्ये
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 पोवाड्यावर
पोवाड्यावर महाराजांची महती सांगितली.
महाराजांची महती सांगितली. आता हेच उत्तर तुम्ही मला ऑनलाईन विद्यार्थी टाईप करून सांगा आणि ऑफलाईन विद्यार्थी माझ्यासोबत म्हणा. ज्योतिराव फुले
ज्योतिराव फुले
यांनी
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 समतेच्या संघर्षामध्ये पोवाड्यावर महाराजांची महती
समतेच्या संघर्षामध्ये पोवाड्यावर महाराजांची महती
महती
सांगितली.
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 विद्यार्थी मित्रांनो, आपण संपूर्ण परीक्षेत येणारेच प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. सोबत अभ्यास करा, बोला, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये समजण्यास समजण्यास मदत होईल. समजण्यास काय होईल? मदत होईल. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक तीन, सामान्यतः साधारणपणे प्रश्न पहा, समाजात साधारणपणे कुणाचे शोषण होते? उत्तर आहे, समा समाजात साधारणपणे गरीब, कष्टकरी, शेतकरी आणि सामान्य जनतेचे शोषण होत असल्याचे दाखवले जाते. त्याच्या अडचणी, अन्याय व वेदना वेदना अनेकदा दुर्लक्षित राहतात. अनेकदा काय राहतात? दुर्लक्षित दुर्लक्षित राहतात. अनेकदा काय राहतात? दुर्लक्षित राहतात. याकडे लक्ष द्यायचं आहे. मी काय वाचलं विद्यार्थी मित्रांनो, सांगा बरं.
काय वाचलं मी?
समाजात साधारणपणे गरीब, कष्टकरी, शेतकरी आणि सामान्य जनतेचे शोषण होत असल्याचे दाखवले जाते. त्यांच्या अडचणी, अन्याय व वेदना अनेकदा दुर्लक्षित राहतात.
बर, आता दुर्लक्षित काय राहतात? टाईप करून सांगा मला, दुर्लक्षित काय राहतात? अन्याय व वेदना. अन्याय व वेदना काय राहतात? दुर्लक्षित राहतात. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या मागे बोलण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजन तसेच अभ्यासासाठी मदत होईल. ऑफलाईन तसेच ऑनलाईन विद्यार्थ्यांनी पण प्रयत्न करायचा आहे. पुढे पहा, बादशाच्या पुढचा प्रश्न वाचा प्रज्ञेश.
बादशाच्या
तुमच्या स्क्रीनवरील जो प्रश्न आहे तो वाचा.
बादशाच्या तंबूवरील सोन्याचा कळस
लावणारे कोण? त्याचं उत्तर वाच अथर्व.
बादशहाच्या तंबूवरील सोन्याचा कळस लावणारे छत्रपती शिवाजी महाराजांनी लावला होता.
हां विद्यार्थी मित्रांनो, आता ऑफलाईन विद्यार्थ्यांनी पण काय करायचं आहे, असं टाईप करून पाठवायचं आहे. वरील सोन्याचा कळस लावणारे कोण? तर याचा आन्सर आहे छत्रपती शिवाजी महाराज. एवढं लक्षात ठेवायचं आहे. लगेच आपण पुढचे प्रश्न पाहणार आहोत. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पुढचा प्रश्न प्रज्ञेश वाचणार आहे. लगेचच स्क्रीनवर जो प्रश्न दिसत आहे तुमच्या, तो लगेचच रीड करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. चला रीड करा पटकन पटकन वाचायचं आहे, वेळ कमी आहे, फास्ट रिव्हिजन घ्यायचं आहे लवकर. <clears throat> प्रश्न क्रमांक एक, लवकर वाचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील, माझ्या मागे म्हणा,
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील
जोखमीचे प्रसंग
जोखमीचे प्रसंग
कोणते होते?
कोणते होते?
उत्तर वाचता येत असेल तर वाचा. शाहिस्ते खानची फसवणूक.
शाहिस्ते खानची फसवणूक.
नंबर दोन अफजल
अफजल खानची अफजल खान
वध.
वध. Very good. Number तीन
पन्हाळ पन्हाळ्याचा वेढा.
पन्हाळ्याचा वेढा.
नंबर चार
पावनखिंड.
नंबर पाच
आग्रा येथील
आग्रा येथील
नजरकैद.
नजरकैद.
नंबर सहा सुरतेवर छापा.
सूरतेवर छापा हे छत्रपती शिवाजी महाराजांनी
महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग होते.
आता पुन्हा एकदा माझ्या मागे सविस्तर आणि छान बोलूया. हां, अडखडायचं नाही, उच्चार लक्षात ठेवायचे आहे. शाहिस्ते खानाची फसवणूक म्हणा.
शाहिस्ते खानाची फसवणूक.
अफजल खान वध.
अफजल खान वध.
पन्हाळगडाचा वेढा.
पन्हाळगडाचा वेढा.
पावनखिंड,
पावनखिंड,
आग्रा येथील नजरकैद,
आग्रा येथील नजरकैद,
सुरतेवर छापा
सुरतेवर छापा
हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या
हे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील
आयुष्यातील जोखमीचे प्रसंग होते.
जोखमीचे प्रसंग होते.
विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. पुन्हा दुसरा प्रश्न बघूया. हा प्रश्न नागरिकशास्त्राचा आहे, त्यामुळे लक्ष द्यायचं आहे. हा प्रश्न तर येणारच आहे. संविधानाने
संविधानाने
भारतातील सर्व नागरिकांना
भारतातील
सर्व नागरिकांना समान हक्क का दिले?
समान हक्क का दिले? पॉइंट नंबर वन, माझ्या मागे म्हणा. Point number one.
Point number one.
Bharat हा लोकशाही देश आहे.
भारत हा लोकशाही देश आहे.
सर्व नागरिकांना
सर्व नागरिकांना
समान हक्क,
समान हक्क,
समान संधी मिळाव्यात.
समान संधी
मिळाव्यात.
इथे मिळाव्यातला मात्रा द्यायचा राहिला आहे, लक्षात ठेवा. समान हक्क व समान संधी मिळाव्यात.
समान
समान हक्क व समान संधी मिळाव्यात.
जात, धर्म, भाषा,
जात, धर्म, भाषा,
लिंग किंवा प्रदेश
लिंग किंवा प्रदेश
यावर आधारित भेदभाव होऊ नये यासाठी संविधानाने भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क दिले आहेत.
यावर आधारित भेदभाव होऊ नये यासाठी संविधानाने भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क दिले आहेत.
पुढचा प्रश्न आहे, प्रत्येक नागरिकाला प्रत्येक प्रश्न
प्रत्येक नागरिकाला
प्रत्येक नागरिकाला
स्वतंत्र समानता
स्वतंत्र समानता आणि न्याय
आणि न्याय मिळावा.
मिळावा.
पुढचा पॉइंट आहे, देशात
देशात
एकता आणि बंधुता टिकून राहावी.
एकता आणि बंधुता टिकून राहावी.
आता एकानंतर एक. पहिला पॉइंट प्रज्ञेश वाचेल, नंतर नंतर कोण वाचेल?
शिवाजी महाराजांच्या.
संविधानाने भारती भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क का दिला हक्क का दिले?
भारत हा लोकशाही देश आहे.
नंबर दोन,
सर्व नागरिकांना समान
हक्क
हक्क व समान संधी मिळवण्यात मिळाव्यात.
मिळाव्यात. नंतर नंबर तीन,
जात, धर्म व लिंग किंवा प्रदेश या आधारित भेदभाव होऊ नये.
नंबर चार, प्रत्येक नागरिकाला.
प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य स्वातंत्र्य, समानता आणि न्याय मिळावा.
नंबर पाच.
देशात एकता आणि बंधुता टिकून राहावी.
बर, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न कोण वाचेल? अथर्व वाच.
सम स्थितीत पृथ्वीवरील निर्माण कसे असते?
उत्तर वाचा.
विश विषुववृत्तावर सूर्यकिरण सूर्यकिरण सरळ पडतात, त्यामुळे
विषुववृत्तावर येथे
येथे उष्णतेमुळे जास्त असते.
उष्णतेमुळे हवा वर जाते आणि संवहन पावसाचे प्रमाण जास्त असते. वर्षभर उष्ण व दमट हवामान आढळते. जास्त पावसाळ्यामुळे येथे दाट सदाहरित जंगले विकसित होतात. वर्षभर पाण्याने भरलेले असतात. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण सविस्तर अजून व्यवस्थित पाहूया. इथे स्पेलिंग मिस्टेक आहेत, विद्यार्थ्यांनी काही स्पेलिंग मिस्टेक केलेले आहेत, तर आपण हा प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपण लगेचच पुढच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थितरित्या सर्व प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत, सविस्तर चर्चा करणार आहोत. लगेच भेटूया थोड्या वेळामध्ये. धन्यवाद.